आजच्या दुपारच्या जेवणासाठी मी थोडासा वेगळा हटके असा मेनू बनवलेला आहे. साऊथ इंडियन स्पेशल रागी मुद्दे आणि त्याच्यासोबत मी सांबार बनवते. तर हे रागी मुद्दे तुम्ही कधी बनवलेत का किंवा तुम्ही याच्या आधी कधी त्याचं नाव ऐकलेत का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय पौष्टिक असा हा आजचा बेत आहे. नाचणीपासून हे रागी मुद्दे बनवले जातात आणि त्याच्यासोबत पौष्टिक असं भाज्यांचं सांबार देखील मी बनवते. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये मी डाळ शिजायला लावते. डाळ धुवून घेतली, त्यामध्ये पुरेसं पाणी घातलं, हळद घातली आणि डाळ शिजायला मी कुकरमध्ये ठेवते. डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता या भाज्या मी वेगळ्या शिजवून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही डाळ आणि हे सगळं एकत्र पण शिजवून घेऊ शकता, पण बऱ्याचदा डाळीबरोबर शेवग्याची शेंग लावली की ती देखील खूप जास्त शिजते, फुटते, त्यामुळे मी ते वेगळं शिजवून घेते. कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग मी कट करून धुवून घेतली आहे. कांदा मी इथे लांब लांब असा कट करून घेते आहे. यामध्ये एक कांदा, अर्धा टोमॅटो आणि एक शेवग्याची शेंग मी इथे वापरली आहे. आता डाळ शिजली आहे, मी ती थंड व्हायला, कुकर थंड व्हायला मी बाजूला ठेवते. कढई गरम व्हायला ठेवायची आहे. त्यामध्ये फक्त एक चमचा तेल मी घातलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, कट केलेला लांब कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, यामध्येच कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जास्त भाजण्याची गरज नाही आहे, थोडंसं मिक्स करून घेतलं की यामध्ये शेवग्याची शेंग घालायची आहे स्वच्छ धुवून. आता यामध्ये हळद घालते मी पाव छोटा चमचा. हे थोडंसं आता परतून घ्यायचं आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे. हे थोडंसं मिक्स केल्यानंतर यामध्ये सांबार पावडर घालायची आहे. 2 चमचे मी सांबार मसाला घालते. कुठलाही तुम्ही तुमच्या आवडीच्या ब्रँडचा इथे सांबार मसाला किंवा सांबार पावडर वापरू शकता. आता हे मी थोडंसं परतून घेते. यामध्ये आता 1 चमचा चिंच घालायची आहे. सांबार आहे, चिंच असायलाच पाहिजे. 1 चमचा चिंच फक्त मी यामध्ये घालते. यामध्ये आता भरपूर पाणी घालायचं आहे, कारण शेवग्याची शेंग शिजेपर्यंत यातलं पाणी थोडंसं कमी होईल, आटून जाईल, त्यामुळे जास्त पाणी मी इथे वापरलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हवं तर तुम्ही हे कुकरमध्ये घालून त्याची एक शिट्टी करून घेऊ शकता. फक्त त्या शेंगेचा गाळ होता कामा नये, खूप जास्त शिजता कामा नये. मी हे असंच कढईमध्ये शिजवून घेते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ही शेंग व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. शेंग शिजतीये तोपर्यंत इथे मी रागी मुद्दे बनवून घेते. तर यासाठी मी इथे नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि 2 एकसारखे कप घेतलेले आहेत. यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने नाचणीचं पीठ घेतोय त्याच वाटीने नंतर पाण्याचं देखील प्रमाण घ्यायचं आहे.
शेंग शिजायला मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि त्याच गॅसवरती मी अजून एक कढई गरम व्हायला ठेवते. त्या कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला 1 कप आणि नंतर अर्धा कप असं 1.5 कप पाणी मी गरम व्हायला ठेवलं आहे. आणि ज्या वाटीने मी नाचणीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने इथे मी पाणी देखील घेतलं आहे. अजून अर्धा कप पाणी मी या बाऊलमध्ये घेतलं आहे. या बाऊलमध्ये आपल्याला हे नाचणीचं पीठ घालायचं आहे. ज्यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेतलं आहे त्यातलंच काढून मी 2 चमचे नाचणीचं पीठ या अर्धा कप पाण्यामध्ये घालते. म्हणजे 1 कप नाचणीसाठी टोटल आपण 2 कप पाणी वापरतोय. 1.5 कप कढईमध्ये घातलंय गरम व्हायला आणि अर्धा कप इथे मी घेतलंय. त्यामध्ये 2 चमचे नाचणीचं पीठ घालून हे मिक्स करून घेतेय. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचंय. कढईमधल्या पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची हीट मी मोठीच ठेवली आहे म्हणजे याला पटकन उकळी येईल. आता यामध्ये अर्धा चमचा तूप घालते मी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या पाण्याला आता उकळी आली आहे. एका बाजूला बाउलमध्ये आपण नाचणीचं पीठ जे मिक्स करून घेतलेलं आहे ते आता घ्यायचं, सगळं एकदा परत एकदा ढवळून घ्यायचं, कारण नाचणीचं पीठ तळाला बसलेलं असतं, त्यामुळे ढवळून घ्यायचं आणि उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे पटकन. आणि हे घातल्या घातल्या लगेचच आपल्याला हे ढवळायचं आहे, म्हणजे याला गुठळ्या होणार नाहीत. गॅसची हीट मी मोठीच ठेवली आहे. जसा जसा वेळ जाईल तसा तसा या मिश्रणाला थोडासा दाटसरपणा येईल. नाचणी थोडीशी शिजत आल्यानंतर गुठळ्या यामध्ये अजिबात झालेल्या नाही आहेत, त्यामुळे हे मिक्स करायचं थांबवलं आता तरी चालतंय. गॅसची हीट आता मोठी ठेवायची आणि याला जी उकळी आली आहे ना त्यामध्ये आपल्याला राहिलेलं जे नाचणीचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि गॅसची हीट आत्ता आपल्याला मोठीच ठेवायची आहे. मोठ्या आचेवर हे आपल्याला असंच शिजून द्यायचं आहे. लगेचच यामध्ये चमचा घालायचा नाही आहे, मिक्स करायचं नाही. हे थोडंसं असंच उकळीमध्ये हे पीठ थोडंसं फुटू द्यायचं. गॅसची हीट मी अजूनही मोठीच ठेवली आहे, त्यामुळे सुरुवातीला जेव्हा आपण हे नाचणीचं पीठ घालतो तेव्हा ते थोडंसं पसरवून घालायचं, म्हणजे सगळीकडे ते व्यवस्थित मिक्स होतं. थोडंसं माझं एका ठिकाणी पडलं आहे, त्यामुळे ते मी थोडंसं इकडे तिकडे करून घेते, म्हणजे ते त्यामध्ये पटकन मिक्स होईल. एखाद मिनिटानंतर लाटण्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची हीट आता मी कमी करते. आता यामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी लाटण्याने अशा पद्धतीने हे सतत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. चांगलं हे नाचणीचं पीठ शिजवून घ्यायचं आहे. काही ठिकाणी हे रागी मुद्दे बनवत असताना सुरुवातीला जे आपण पाणी गरम व्हायला ठेवलं त्यामध्ये थोडेसे तांदूळ घालतात, ते शिजवून घेतात आणि नंतर मग त्यामध्ये हे नाचणीचं पीठ घातलं जातं. पण मी इथे प्लेनच बनवले, त्यामध्ये तांदूळ वगैरे वापरलेले नाही आहेत. गॅसची हीट आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि लाटण्याने अशा पद्धतीने हे सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या देखील होत नाही आणि सगळीकडून एकसारखं असं हे नाचणीचं पीठ शिजलं जातं.
यामध्ये गुठळ्या आता राहिलेला नाही आहेत, तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी लो हीटवरती 3 ते 4 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून ते परत एकदा मिक्स करून परत झाकण ठेवू शकता. 3 ते 4 मिनिटासाठी याला मी एक वाफ काढून घेते आहे. हे नाचणीचं पीठ व्यवस्थित शिजणं महत्त्वाचं आहे, नाहीतर ते रागी मुद्दे खाताना त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. हे आता इथे आपण पाहताय हे जे पीठ आहे ते कढईपासून वेगळं होतं आहे आणि हे शिजलंय का हे चेक करण्यासाठी इथे आपण पाहताय हात लावून मी चेक करून बघतेय तर ते हाताला पीठ अजिबात चिकटत नाही आहे. मी हाताला तेल किंवा पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, तसंच डायरेक्ट चेक करून बघायचं. हाताला चिकटत नाही आहे म्हणजे हे व्यवस्थित असं शिजलंय. आता हे मी गॅसवरून खाली उतरून घेतलंय. एक मोठा बाऊल घेतलाय, यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचंय. गरम असताना बरेच जण हातावरती ते मुद्दे बनवतात, पण खूप गरम असतं, हातावरती बनवू शकत नाही. त्यामुळे इथे मी एका बाऊलमध्ये तूप घालून घेतलंय, ते सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता हे जे नाचणीचं पीठ आहे याचे आपल्याला मुद्दे बनवायचे आहेत. या एवढ्या पिठाचे 2 मुद्दे होतील तयार, म्हणजे जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत तेवढे बनवू शकता तुम्ही. मी इथे 2च बनवतीये. यातला मी एक गोळा काढून घेतलाय आणि हा आपल्याला या बाऊलमध्ये घालायचा आहे. यामध्ये आपण तूप लावलंय त्यामुळे ते चिकटणार नाही अजिबात. आणि हा बाऊल आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे, थोडासा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान गोल असा शेप तयार होतो. हाताने बनवलं तर हाताला खूप चटके बसू शकतात, खूप गरम आहे हे, त्यामुळे अगोदर याला मोठा मोठा असा गोलसर शेप देऊन घ्यायचा आणि नंतर हाताला सोसेल असं झाल्यानंतर मग हा गोळा आपल्याला हातावरती घेऊन अशा पद्धतीने याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. मस्त असे हे रागीचे मुद्दे तयार झालेत. रागी मुद्दे हे मोठ्या मोठ्या साईजचेच असे असतात. हे दोन्ही मुद्दे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी मस्त असं चटपटीत सांबार बनवतोय. डाळ देखील छान अशी शिजली आहे इथे. ही आता थोडीशी मी घोटून घेतेय. एका बाजूला आपली शेंग पण शिजतीये. शेंग व्यवस्थित शिजली की त्यामध्ये शिजवून घेतलेली घोटून घेतलेली डाळ घालायची आहे. हे सांबार तुम्हाला कितपत सैलसर कितपत दाटसर हवं आहे त्यानुसार यामध्ये डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जर हे तुम्हाला जास्ती दाटसर वाटलं तर थोडंसं पाणी अजून तुम्ही यामध्ये घालू शकता. डाळ घातल्यानंतर याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी उकळी आली आहे याला. बारीक कट केलेली वरून कोथिंबीर घालायची आहे. शेवटी यामध्ये गूळ घालायचं आहे. मस्त चटपटीत असं हे सांबार तयार झालंय. तर या रागी मुद्देसोबत हेच सांबार बनवलं पाहिजे असं काही नाही. कुठलीही आमटी तुम्ही रोजची त्या रागी मुद्देसोबत खाऊ शकता. किंवा तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर नॉनव्हेजचा जो रस्सा असतो त्याच्यासोबतसुद्धा हे रागी मुद्दे अप्रतिम असे लागतात. या रागी मुद्देमध्ये मी थोडंसं तूप घालून घेते आणि यामध्ये आता सांबार घालायचं आहे.
अतिशय पौष्टिक आणि मस्त गरमागरम असा हा माझा पावसाळ्यातला आजचा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त पौष्टिक नवीन recipe मध्ये. धन्यवाद.